शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या वक्तव्याचे दापोलीमध्ये पडसाद. दापोली भाजपाने केला जाहीर निषेध. रामदासभाईंची हुजरेगिरी कधीही करणार नाही, दापोली भाजपाने सुनावले. कोकणच्या आमच्या नेत्याविषयी बोलाल तर उत्तर हे येणारच, असं भाजपा उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी ठणकावले आहे. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर जो काही घणाघाती शाब्दिक हल्ला केला आहे, त्यानंतर दापोलीमध्ये, कोकणामध्ये मोठे पडसाद उमटले आहेत. दापोली भाजपाने आपला रोष व्यक्त केला आहे.
नहीं चलेगी.
अरे, हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? अरे, दाभोळ खाडीमध्ये मासे मारतात, त्याला जबाबदार कोण? अरे, या दाभोळ खाडीमध्ये मासे मारतात, त्याला जबाबदार कोण? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
भाईगिरी नहीं चलेगी.
अरे, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
भाईगिरी नहीं चलेगी.
अरे, हाय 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 हाय.
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याचा अपमान भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सहन करणार नाही. या निषेधासाठी आम्ही सगळ्यांनी इथे आलो आहे. हाय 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 हाय.
निधी मिळत नाही म्हणून रडता. अपयशी कोण? मिळाला की मी आणला, माझ्या मुलग्याने आणला. नाही मिळाला की अमुक माणसाने दिला नाही. कशासाठी? मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही तक्रार वरिष्ठ नेत्यांकडे केली होती तर तुम्ही बाहेर येऊन बोलायचंच नाही. आणि मागे एकदा त्यांचं म्हणणं असं आलंय की मी राज्याचा नेता आहे, मी हे बोलणारच. तुम्ही राज्याचे नेते जरी असले, राज्याच्या विषयावरती बोलायचं तुम्ही. तुम्ही ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी दापोली आणि आमच्या नेत्यावरती कोकणच्या बोलाल, आम्ही उत्तर देणारच. आमच्याकडनं उत्तर येणार. अपेक्षा तुम्ही ठेवू नका की आम्ही बोलणार नाही. भारतीय जनता पार्टी आहे, स्वाभिमानी कार्यकर्ता आहे. आमच्या नेत्यावरती बोललेलं आम्हाला चालणार नाही. रवींद्र चव्हाण साहेब आमचे नेते आहेत. तुमच्या मनामध्ये जर का शंका असेल तर तुम्ही चव्हाण साहेबांकडे जाऊन बोला प्रत्यक्ष 1 to 1. आमचं काय म्हणणं नाही, पण तुम्ही पब्लिकली बोलले तर आम्ही सहन करणार नाही. भारतीय जनता पार्टीला च्या बाबतीत शंका तुम्ही निर्माण करता. 2016ला तुम्ही काय केलं? शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युती झाली होऊन सत्ता येत होती. सन्माननीय दळवी साहेब तेव्हा शिवसेनेचे नेतेच होते. ते प्रयत्न करतो या विषयामध्ये. निर्णय होत होता, निर्णय झाला होता ऑलमोस्ट. साहेब, बरोबर की चूक आहे? आणि मग जर हा निर्णय होत होता तर तुम्हीच इथलेच आपले मंडणगडचे सुपुत्र आमदार भाई जगताप साहेबांकडे का गेले?
काँग्रेस युती तुम्ही का केली? तुम्ही केली चालते तुमच्या तुमच्या फायद्यासाठी. युतीमध्ये मिठाचा खडा टाकला कोणी? त्यांनीच टाकला. तो सातत्याने बोलतात, माझ्या मुलग्याला मतदान नाही केलं, माझ्या अहो, ह्याच कारणामुळे, अशाच स्वभावामुळे फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांनी जाऊन त्यांच्यापुढे काही बोलायचं नाही, हुजरे मुजरे करायचे या मानसिकतेत जर का आमच्याकडे तुमची अपेक्षा असेल, आम्ही काही पगारी नोकर नाही शिवसेनेचे, आम्ही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत भारतीय जनता पार्टीचे. याच भूमिकेमुळे गेल्या वेळेला पराकोटीचा संघर्ष विधानसभेमध्ये झाला आहे. आणि म्हणून मी गेल्या पत्रकार परिषदेमध्ये आणि जाहीर सभेमध्ये माननीय रामदासभाई कदम यांचे आभार मानले. इथे बसल्यापैकी पण काही नेते असे आहेत आमचे की ज्यांनी गेल्या युती धरून त्यांना मदत केली, पण त्यांचे डोळे तुम्ही उघडले, त्यांना पूर्ण जागा करताय तुम्ही की तुमचे कार्यकर्ते त्यावेळेला बरोबर होते, उलट जागे झाले ते आता. त्यामुळे त्यांचा हा स्वभाव आहे. पण एक नक्की आहे, आम्ही आमच्या घरात उपाशी राहू एक वेळ, पण तुम्हाला काय हुजरे आणि मुजरे करणार नाही, कारण हा स्वाभिमान आमचा जो आहे हा स्वाभिमान भारतीय जनता पार्टीचा विचार आहे आणि त्याच स्वाभिमानी विचार ताकदीचा नेता रवींद्र चव्हाण साहेब आज आमच्या पाठीशी आहे. त्यांनी असं कधीही सांगितलं नाही की युतीच्या विरोधामध्ये काम करा म्हणून, पण तुम्हीच त्यांच्या नावावर गळे काढताय आणि दुकानं काढताय. त्याचा परिणाम हा जे सगळं काय चाललंय तो त्याचा परिणाम आहे, त्यांचा स्वभाव आणि त्यांनी ह्या सगळ्या घटना त्यांनी अवलोकन करणं आवश्यक आहे.
शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर केलेल्या वक्तव्यानंतर दापोलीमध्ये शिवसेना भाजप युतीमध्ये जबरदस्त कटुता निर्माण झाल्याचे चित्र आहे. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार योगेश दादा कदम यांच्यासाठी ही निवडणूक आता सहज सोपी राहिलेली नाहीये. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.